नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हिंगणगाव येथे शेतात गांजाची लागवड, 8 किलो 833 ग्रॅम मुद्देमाल जप्त. दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी 8:15 वाजता हातकणंगले पोलिसांनी हिंगणगाव येथे छापा टाकून शेतातून गांजाची लागवड उघडकीस आणली. या कारवाईत 8 किलो 833 ग्रॅम वजनाचा अंदाजे 1,32,495 रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला असून आरोपी सुनील वसंत देसाई, वय 57, राहणार हिंगणगाव याला ताब्यात घेण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गट क्रमांक 35 अ मधील मिरची, झेंडू आणि गवारी पिकांच्या सरीमध्ये गांजाची लागवड केल्याची माहिती PSI Pawar यांना मिळाली. तत्काळ कारवाई करताना 3 ते 5 फूट उंचीची सहा गांजाची झाडं मुळे व बोंडासह आढळून आली. प्रत्येकी किलोला 15,000 रुपये दराने त्याची किंमत अंदाजे 1,32,000 रुपये. या प्रकरणी गुंगीधारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारा अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पवार करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.